राहुरी तालुक्यातील वरवंडी येथे घराच्या अंगणासमोर खेळणाऱ्या वेदिका श्रीकांत ढगे या चार वर्षीय मुलीवर गिन्नी गवतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने झडप घातली आहे. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झालेल्या वेदिकाला तात्काळ नगर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. मात्र उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार राहुरी तालुक्यातील वरवंडी येथील माजी सरपंच श्रीकांत रावसाहेब ढगे यांची चार वर्षीय मुलगी वेदिका सकाळी पावणे आठच्या सुमारास अंगणामध्ये खेळत होती. याचवेळी गिन्न गवतामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्याने तिच्यावर अचानक हल्ला केला. घरातील लोकांनी आरडाओरडा केल्याने बिबट्या पळून गेला. मात्र बिबट्याच्या हल्ल्यात वेदिका गंभीर जखमी झाली होती. तिला तात्काळ रुग्णालयात नेण्यात आलं, परंतु उपचारापूर्वीच डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे व त्यांचे सहकारी व वनविभागाचे वनक्षेत्रपाल युवराज पाचारणे, वनरक्षक सतीश जाधव गाडेकर आदी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. राहुरी तालुक्यातील कृषी विद्यापीठ, मुळानगर, बाभुळगाव, बारागाव, नांदुरासह राहता, श्रीरामपूर तालुक्यातील मानवी वस्त्यांवर बिबट्यांची वर्दळ वाढली आहे. अशातच बिबट्याच्या हल्ल्यात मुलीचा मृत्यू झाल्याने वरवंडी परिसरात शोककळा पसरली आहे. दिवसा ढवळ्या बिबट्या हल्ला करत असल्याने या भागात भीतीचे वातावरण पसरले असून नरभक्षक बिबट्यास पकडण्यासाठी पिंजरा लावण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे.